अखेर कोल्हापूरकरांच्या प्रयत्नाला यश मिळाले आहे, कारण आपली आवडती माधुरी म्हणजे महादेवी हत्ती लवकरच आपल्या मूळ निवासात म्हणजे नांदणी येथे मोठ्या दणक्यात आगमन होणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आजचा व्हिडिओ आहे आपली माधुरी म्हणजे महादेवी हत्ती. ही आज सध्या वनतारामध्ये घेऊन गेलेली हत्ती माधुरी हत्ती लवकरच आपल्या मूळ निवासात म्हणजे नांदणी मठात लवकर तिचे आगमन होणार आहे. तर कालच माहिती देण्यात आली आहे शासनाकडून. तर महादेवी उर्फ माधुरी उर्फ महादेवी हत्ती नांदणी मठाला परत मिळणार आहे. याबाबत महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात जी याचिका करण्याचे ठरवले आहे त्यात वनताराने देखील सहभागी होण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी काल बुधवारी दिलेली आहे. दरम्यान नांदणी मठाच्या जागेवर महादेवीसाठी पुनर्वसन केंद्र वनताराकडून उभारण्यात येणार आहे आणि त्याचा खर्चही तो वनतारा वनतारा करूनच करण्यात येणार आहे. म्हणजे एकतर्फे मग थोडक्यात सांगतो, आता वनतारा पुनर्वसन म्हणजे कसं आहे, हत्तीसाठी स्पेशल एक हे करणार आहे, उभारणी करणार आहे. हत्तीला राहण्याची, तिच्या उपचार पद्धती प्रणाली कशा प्रकारची, त्याचं खाणे राहणमान, तिला कुठला आजार असला तर ते तिथं जागेवरच आपल्या नांदणी मठातच ते सर्व उपचार इथे करण्यात येणार आहे. तर लवकरच आपली महादेवी म्हणजे माधुरी हत्ती लवकर आपल्या कोल्हापुरात मूळ निवासात तिचे आगमन होणार आहे. तर कोल्हापूरकरांच्या प्रयत्नाला भरपूर अशा मोठ्या प्रमाणात यश आलेले आहे. तर आपण पाहू शकता, परवा दोन दिवसापूर्वी नांदणी ते आपल्या कोल्हापूरपर्यंत मूक पदयात्रा काढली होती. राजश्रेष्ठी असतील, लहान थोर वयोवृद्ध असतील, भरपूर जण या पदयात्रेमध्ये सहभागी होते. कोणाचा यात स्वार्थ नव्हता, काही नाही, स्व स्वच्छेने म्हणजे स्वतःहून ते सर्वजण लहान थोर वृद्ध स्त्री कोण सर्व प्रकारचे नागरिक या मुख्य यात्रेत सहभागी होते. कारण का सहभागी होते तर आपली माधुरी हत्ती आपल्या आपल्याला परत मिळावी यासाठी सर्वजण या मोर्चात सहभागी होते. तर कालच आता प्रत्येक गावातून जर शासनाने जर याची नाही दखल लवकर घेतली तर प्रत्येक गावात असा मोर्चा काढण्यात येईल. कारण परवाच गडहिंग्लजमध्ये, काल का परवाच गडहिंग्लजमधून पण हा मोर्चा पूर्ण गाव बंद ठेवून मोर्चा काढलेला आहे हा. तर याची ठिणगी प्रत्येक गावात पोचणार आहे. तर आता तुम्हाला मोहीम एक सुरू केलेली आहे पूर्ण कोल्हापूरकरांनी की बायकोट जिओ, म्हणजे जिओच्या सिम कार्डवर त्यांनी बहिष्कार घालायला सुरुवात केलेली आहे. कारण भरपूर जणांनी स्वतःची जिओ कार्ड, जिओची सिम आहे ना, इतर मोबाईलच्या सिममध्ये पोर्ट केलेले आहे आणि त्याच्या पुढे जाऊन जिओचे सर्व उत्पादने आहेत ना, जिओने जे उत्प म्हणजे ज्याचे जिओचे जेवढे जेवढे प्रोडक्ट आहेत त्याच्यावरही आमच्या कोल्हापूरकरांनी बंदी घालण्याचा म्हणजे त्याला बायकॉट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि नांदणी गावामध्ये याच्या पुढे जाऊन नांदणीकरांनी ते जिओचे टावर असताना प्रत्येक गावामध्ये सिम कार्डसाठी जिओचे म्हणजे प्रत्येक सिमवाल्यांनी टावर उभारण्यात उभारले असतात. तर नांदणीवाल्यांनी काय केले, तर जिओ जिओच्या सिमवर त्यांनी बहिष्कार ऑलरेडी घातलेला आहे. त्याच्या पुढेही जाऊन त्यांनी जिओचा टावरच आमच्या गावात नको, जिओचा टावर आमच्या गावात नको म्हणून पूर्ण नांदणीकरांनी असा निर्णय घेतला की जिओ जिओचे टावर आमच्या गावात नाही, ते पण टावर इथून हलवण्यात हलवण्यात यावे अशी सरकारकडे मागणी केलेली आहे. तर पाहूया कधी आपलं माधुरी हत्ती परत. आता अशा तर प्रल प्रभावित झालेली आहे की आपली माधुरी हत्ती म्हणजे महादेवी हत्ती आपल्या कोल्हापूरकरांना आपल्या स्वतः आपल्या तिच्या मूळ निवासात परत येणार आहे. तर पाहूयात ते शासनाच्या निर्णयानुसार ते कधी आपल्या मूळ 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 घरी म्हणजे नांदणी गावात कधी येणार आहे. कारण शासनाच्या सरकारचा निर्णय जरी झाला असला तरी त्याला हत्तीला यायला किती वेळ लागणार ते अजून सर काही सांगता येणार नाही. आता की आठ दिवस लागणार का महिला महिना लागणार. तर कोल्हापूरकरांचा एकच मागणी आहे की आमची माधुरी हत्ती आम्हाला गणपतीच्या अगोदर आमच्या मूळ निवासात म्हणजे नांदणी मठात यायला पाहिजे, म्हणजे यायलाच पाहिजे, सर्व कोल्हापूरकरांची मागणी आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात माधुरीचा प्रवास म्हणजे आपल्या महादेवी हत्तीचा थोडक्यात प्रवास सांगतो. ब्याण्णव साली माधुरी हत्तींचे शिरूर तालुक्यातील नांदणीच्या स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात आगमन झालेले होते. कोणत्या काळात? एकोणीसशे ब्याण्णवला. त्यानंतर दोन हजार तेवीस म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार तेवीस किती वर्षाचा काळ आहे पहा. पेटा पेटा संस्था आहे ना, पेटा संस्थेचा लॉंग फॉर्म काय? People for the Ethical Treatment of Animal. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर प्राण्याची देखभाल करण्यासाठी ही संस्था निर्माण केलेली आहे. तर या संस्थेकडून माधुरी हत्तीनीची मठातून सुटका करावी याविषयी उच्च अधिकार समितीकडून समितीकडे याचिका दाखल केली होती त्यांनी पीठाने दोन हजार तेवीसला. त्यानंतर चोवीसला नांदणीच्या मठाचे उत्तर उत्तराधिकारी समितीच्या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. कधी? दोन हजार चोवीसला. त्यानंतर तीन जून दोन हजार पंचवीसला उच्चाधिकार समितीची माधुरी हत्तीनीस गुजरातला नेण्याचा निर्णय म्हणजे त्या वनतारा जंगलात घेऊन जाण्याचा निर्णय घेतला होता. तर सोळा जुलै दोन हजार पंचवीसला माधुरी हत्तीनीला वनताराचा भाग असणाऱ्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय झाला. कधी? सोळा जुलै दोन हजार पंचवीसला. त्यानंतर अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला माधुरी हत्तीनीला वनताराकडे सोपवण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आला. कधी? अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवला आलेली माधुरी हत्तीन अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला नांदणी मठातून माधुरी हत्तीन वनतारा वनताराकडे रवाना झाले. त्यानंतर दोन ऑगस्ट दोन दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला माधुरी हत्तीनला परत आणण्यासाठी कोल्हापूरमध्ये स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेची संख्या होती दीड लाख दीड लाख दीड लाख जणांनी स्वाक्षरीची मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता.
त्यानंतर तीन ऑगस्टला तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला माधुरी हत्तींसाठी इचलकरंजी शिरोळ तालुक्यातून हजारोच्या संख्येने मूक मोर्चामध्ये सहभागी झाले. म्हणजे पूर्ण जिल्ह्यातून सहभागी झाले ते पूर्ण नागरिक या मोर्चामध्ये. त्यानंतर चार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कोल्हापूर सांगली महामार्गावर हजारो नागरिकांची पदयात्रा, आपला जो हायवे आहे ना कोल्हापूर सांगली महामार्ग हा हायवे आहे ना, त्याच्या पदयात्रा नागरिकांनी हजारो संख्येच्या नागरिकांनी पदयात्रा काढलेली आहे, कारण आपली माधुरी महादेवी हत्ती आपल्याला परत मिळावी याच्यासाठी. त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला माधुरी हत्तीला परत आणण्याच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतलेली होती मंत्रालयात त्यांच्या, कधी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. त्यानंतर सहा ऑगस्ट म्हणजे कालच सहा ऑगस्टला कोल्हापूरकरांनी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कोल्हापूरकरांनी न्यायालयात याचिका दाखल केल्याने माधुरीला पुन्हा नांदणीत आणण्याची वनतारांची भूमिका स्पष्ट झालेली आहे. तर ही होत हा होता माधुरी हत्तीन म्हणजे महादेवी हत्तीचा घटनाक्रम. कधी आपली माधुरी हत्ती आली एकोणीसशे ब्याण्णव ते आज आहे दोन हजार पंचवीस. हे हा होता माधुरी माधुरीचा आपल्या येण्याचा घटनाक्रम आलेले आणि आतापर्यंतचा काळ. तर पाहूया माधुरी आपल्या मूळ निवासात म्हणजे आपल्या नांदणी मठात परत कधी येते त्या पाहूया, कारण सगळेजण सगळे कोल्हापूरकर माधुरीच्या आगमनाची प्रतीक्षा करत आहे, आतुरतेने वाट पाह पाहत आहे. तर याच्यावर सोशल मीडियामध्ये ट्रोल करणारे, टीका करणारे पण भरपूर आहेत. परवाच आपला मुंबईचा तो स्वतःला हिंदुस्थानी भाऊ असा समजणारा आपला आपला म्हणणं आपला म्हणण्यापेक्षा तो पर परप्रांतीय असला तर काय म्हणणं काय फरक पडणार नाही. त्याचं नाव खरं विकास पाठक आहे. तो पण आपल्या कोल्हापूरकरांना भरपूर अशा ट्रोल केले, कोल्हापूरकरांना शिव्या दिल्यात. आता तो तो स्वतः त्यानं जाहीर माफी पण मागलेली आहे की मी कोल्हापूरकरांना शिव्या दिल्या नव्हत्या. तर तो स्वतः व्हिडिओमध्ये त्यानं व्हिडिओ काढून तो कोल्हापूरचे कोल्हापूरला नाहीत असल्या तो बोललाय कोल्हापूरकरांच्या नागरिकांना वगैरे, यात काय राजकारण वगैरे, तो राजकारणाचा विषय नाही, तो प्रत्येकाच्या संवेदनशील विषय झालेला आहे हा. तर विकास पाठकने आहे ना तो हिंदुस्थानी भावाने ना कोल्हापूरच्या विरोधात जाऊन खूप मोठी चूक केलेली आहे. तर याला आता कोल्हापूर प्रत्येक कोल्हापूरकरांकडून त्या त्याला आता समाचार देण्यात येणार आहे. कोल्हापूरकराचा रोष त्याच्यावर पण ओढवण्यात येणार आहे हिंदुस्थानी भाऊला. त्याने आता परवा जाहीर माफी पण मागली आहे कोल्हापूरकरांची, माझ्याकडून चूक झाली असली तर मला माफ करा, मला तसे म्हणायचे नव्हते, पण माझ्या तोंडून पण कसं आहे झाली झाल्या त्या गोष्टी झाल्या, सोडा जाऊ द्या. पण आपण आता आपल्या हत्तीने म्हणजे माधुरीकडे आता लक्ष देऊया, आपली महादेवी हत्तीकडे करत कधी परत कधी येणार आहे. तर या प्रकारचा हा व्हिडिओ होता.